पाकिस्ताननं गेली कित्येक वर्ष दहशतवादाला खतपाणी घालण्यासाठी स्वतःच्या भूमीत प्रशिक्षण शिबिरं चालवून त्यांना आश्रयस्थान दिलंय, अशी टीका परराष्ट्र व्यवहारमंत्री डॉ एस जयशंकर यांनी केली. ते लक्झेंबर्गमध्ये माध्यमांशी बोलत होते. भारताला मदत करणाऱ्या देशांशी वेगळ्या पद्धतीनं आणि पाकिस्तानसारखी कृत्य करणाऱ्या देशांशी वेगळ्या पद्धतीने व्यवहार केले जातील, असं ते म्हणाले. दोन देशांच्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात जयशंकर लक्झेंबर्गच्या दौऱ्यावर आहेत. जयशंकर यांनी काल लक्झेंबर्गचे पंतप्रधान ल्यूक फ्रीडेन यांची भेट घेतली. वित्तीय सेवा, गुंतवणूक, तंत्रज्ञान आणि नवोपक्रमात उभय देशांच्या वाढत्या सहकार्याबद्दल यावेळी दोन्ही नेत्यांनी चर्चा केली. भारत ईयू संबंध मजबूत करण्यासाठी त्यांनी दिलेल्या पाठिंब्याबद्दल जयशंकर यांनी त्यांचे आभार मानले. त्यानंतर जयशंकर यांनी लक्झेंबर्गचे उपपंतप्रधान, परराष्ट्र व्यवहार आणि व्यापार मंत्री झेवियर बेटेल यांची देखील भेट घेतली. त्यावेळी त्यांच्यात शिष्टमंडळस्तरीय चर्चा झाली. भारत लक्झेंबर्ग संबंध खूप पुढे गेलेत आणि भारत लक्झेंबर्गला एक अतिशय महत्त्वाचा भागीदार म्हणून पाहतो, असं जयशंकर यांनी सांगितलं. जयशंकर यांनी लक्झेंबर्गमधल्या भारतीय समुदायाशीही संवाद साधला. केंद्रीय माहिती तंत्रज्ञान.